Thane पूर्वेतील चेंदणी कोळीवाडा बंदर विसर्जन घाट परिसरात बुधवारी एक हृदयस्पर्शी घटना घडली. झाडावरून खाली पडलेले एक लहान बगळ्याचे पिल्लू दोन दिवसांपासून भरकटत आणि अन्ना वाचून थकलेल्या अवस्थेत परिसरात फिरत होते. या निष्पाप दिसणाऱ्या पिल्लावर ना कुणाचं लक्ष गेलं ना मदतीचा हात पुढे आला. मात्र ठाणे महापालिका कर्मचारी आणि पक्षी मित्र भरत मोरे यांनी पिल्लाला जीवनदान दिलंय. ठाणे पालिका कर्मचारी आणि पक्षी मित्र भरत मोरे यांनी आपल्या संवेदनशीलतेचा परिचय देत या पिल्लाला त्वरित उचललंय. पिल्लू फारच अशक्त झाले होते. त्याची मान खाली झुकली होती आणि अंगात ताकद नव्हती. या अवस्थेत खाडी परिसरात मोकाट फिरणाऱ्या घोरपड, मुंगूस, सापांसारख्या शिकारी प्राण्यांच्या टाचेखाली त्याचा जीव जाण्याची शक्यता अधिक होती. भरत मोरे यांनी प्रथमतः त्याची काळजीपूर्वक शुश्रूषा केली. अन्नाच्या शोधात भटकणाऱ्या या उपाशी पिल्लाला त्यांनी योग्य खाद्य दिले. थोडीशी विश्रांती, पोषण आणि माणुसकीच्या स्पर्शाने पिल्लूला बरं वाटू लागलंय. काही वेळानंतर जेव्हा ते थोडे बळकट झाले, तेव्हा भरत मोरे यांनी त्याला पुन्हा त्याच परिसरातील सुरक्षित अधिवासात सोडले.